तक्रारदारांना आता पोलीस ठाण्यात जाऊनच तक्रार द्यायची गरज नाही. त्याऐवजी ऑनलाईन तक्रार करण्यासंदर्भातील नवीन कायदा अंमलात आलाय. त्याच्या अंमलबजावणीसाठी सर्वच पोलीस ठाण्यांना जनप्रबोधन करण्याबाबत सूचना दिल्याचं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांनी सांगितलं. महापालिका निवडणुकीप्रमाणे जिल्हा परिषद, तालुका पंचायत समितीच्या निवडणुकाही शांततेत आणि सुव्यवस्थेत होण्यासाठी पोलिसांना सूचना दिल्याचंही त्यांनी सांगितलं. पोलीस ठाण्यांच्या कामकाजाची माहिती घेण्यासाठी आलेले विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांनी इचलकरंजीतील पत्रकारांशी संवाद साधला. गुन्हेगारीचं प्रमाण घटत असून पोलीस विभागाकडूनही कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी विविध स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. स्थानिक पोलिसांनी नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीदरम्यान दिलेल्या सूचनांचं पालन केल्यानं किरकोळ प्रकार वगळता अनुचित प्रकार घडला नाही. पोलीस तपासाला गती येण्यासाठी नवनवीन तांत्रिक बाबींचा अवलंब केला जातोय. त्यामध्ये आता ऑनलाईन तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे कुठूनही ऑनलाईन तक्रार दाखल झाली तरी संबंधित पोलीस ठाण्याकडे तपासासाठी ती तक्रार वर्ग करता येणार आहे. यामुळे तक्रारदारांचा वेळ आणि पैशाची बचत होणार असल्याचं फुलारी यांनी सांगितलं.
नाकाबंदी, FST SST पथक लागलेले आहेत. कर्नाटकाची बॉर्डर लागून आहे तर Kolhapur जिल्हा आंतरराज्य चेकपोस्ट लावावे लागतात, नंतर आंतरजिल्हा चेकपोस्ट लावावे लागतात आणि FST SSTची कारवाई, त्यामध्ये इतर खात्यांचा सहयोग आणि समन्वय याच्याबद्दल चर्चा करून आढावा घेतला की तिथे बळकटी कशी आणता येईल आणि काही जे कोड ऑफ कंडक्टमध्ये प्रतिबंधित काही गोष्टी आहेत त्यांच्यावर कारवाई आणखी कशी करता येईल. काही कारवाई केलेली आहे, गांजा पकडलेला आहे, काही शस्त्र पकडलेले आहेत, दारू पकडलेली आहे, पण अजून याच्यात गुणवत्ता कशी वाढता येईल आणि त्याच्यात दारूबंदी खाते आहे, RTO आहे, अन्न औषध प्रशासन आहे आणि स्थानिक महसूल आणि निवडणूक यंत्रणा यांची मदत त्या.
सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्यांवर सातत्यानं प्रतिबंधात्मक हद्दपारीची कारवाई केली जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्यासह शिवाजीनगर, गावभाग, शहापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी उपस्थित होते.